की ह्यांनी शहर घाण केलंय.
घाण केलं.
शहर चांगलं ठेवण्याचा आणि घाण करण्याचा सगळ्यांना अधिकार आहे.
बरोबर.
मग ह्यांनी काय म्हटलं, मराठ्यांनी सगळीकडे कचरा केलेला आहे. मराठ्यांनी कचरा गोळा करतानाचे पण फोटो टाकले.
फोटो टाकले.
आणि मुंबई शहरामध्ये चाळीच्या बाहेर, सोसायट्यांच्या बाहेर वर्षानुवर्ष कचऱ्याचे डबे उघडे पडलेले आहेत. ते महानगरपालिकेच्या माणसांनी लक्ष घातल्याशिवाय उचलले जात नाहीत. म्हणजे असं नाहीये की मुंबई हे एकदम स्वच्छतेचा आगार आहे.
बरोबर.
द- आणि दक्षिण मुंबई स्वच्छतेचा आगार का पाहिजे? कारण आमची नजर त्याच्या पलीकडे जात नाही ना.
जात नाही.
आम्ही दक्षिण मुंबईतनं निघून कोस्टल रोडच्या मार्फत थेट बांद्र्याला किंवा बीकेसीत जातो किंवा धनाढ्यांच्या वस्तीमध्ये जातो. म्हणजे आयडियली त्यांना गरीब नजरेसमोर पण नको आहे.
नकोय.
पण आता नाईलाजाने तो नजरेसमोर आहेच, तर त्याने गप्प बसलं पाहिजे. तो कसं गप्प बसलं पाहिजे? त्याने शांतपणे आमचं ऐकलं पाहिजे. आणि त्याने आमचं शांतपणे ऐकण्यासाठी आम्ही काय करू? त्याला टी शर्ट भेट देऊ, साई साईबाबांची यात्रा त्यांची स्पॉन्सर करू, त्यांचा देवच विकत घेऊन टाकू.
हो.
हे सगळं भांडवलदारांना जमतंय. आणि आपले जे भांडवलदारांचे दलाल असलेले मराठी पुढारी आहेत ते त्याला लेजिटिमाइज करतायत, त्याच्यामुळे हे माजले.